Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat आणि इथलं सौंदर्य हे अविस्मरणीय आहे. वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीनं शहराची स्वच्छता, पाणीपुरवठा, नागरिकांच्या सोयीसुविधा या सर्व गोष्टींमधून नागरिकांच्या सूचनेनं नगरपालिकेचा कारभार सुरू आहे. karjat शहराचं सौंदर्य आणि स्वच्छता बघून गेल्या काही वर्षात karjat नगरपालिकेला स्वच्छ karjat, सुंदर karjat असं म्हणत माझी वसुंधरा पुरस्कारसुद्धा मिळालाय. शहरातील या स्वच्छतेचा मुख्य आधारस्तंभ म्हणजे स्वच्छता कर्मचारी. नगरपालिकेत स्वच्छता कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यानं मोठा भार या कर्मचाऱ्यांवर पडतो. पण व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून सूचना प्राप्त झाल्यावर एखाद्या ठिकाणी स्वच्छता राहिली असल्यास स्वच्छता कर्मचारी ते काम पूर्ण करतात. कितीही ऊन, वारा आणि पाऊस असला तरी न चुकता सकाळी संपूर्ण शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी स्वच्छता कर्मचाऱ्यांवर असते. प्रचंड पावसात कर्मचाऱ्यांचं संरक्षण व्हावं या हेतूनं मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांचं कौतुक करत त्यांना रेनकोटचं वाटप केलं. स्वच्छता कर्मचारी चांगलं काम करतायत, परंतु त्यांनी शहराची स्वच्छता करताना स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा विशेष लक्ष द्यावं अशी सूचना मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी केली. शहरात एखाद्या ठिकाणी कचरा साठल्यानंतर नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया येतात, परंतु त्यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांची अडचण समजून घेणं महत्त्वाचं आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांना अनेक अडचणींचा आणि आजारांचा सुद्धा सामना करावा लागतो. मनामध्ये थोडी सहकार्याची भावना ठेवून नागरिकांनी आम्हाला शहर स्वच्छतेसाठी सहकार्य करावं अशी विनंतीसुद्धा मुकादम निकेश फाळे यांनी केली. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.